ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण चोळाप्पा सेवेकरी आणि अक्कलकोटच्या राणीसाहेब यांना विदेह कैवल्य प्राप्तीची कथा ऐकूया. एकदा महाराज खेड मनूरहून अक्कलकोट यायला निघाले. पाऊस पडून गेल्यामुळे रस्त्यात इतका चिखल झाला होता की त्या रस्त्याने माणसं, जनावरं कोणी जात नव्हती. 3 कोसपर्यंत एकसारखा चिखल होता. महाराज मेण्यात बसले होते, पण मेणावाहकाचे कष्ट बघून ते खाली उतरले आणि लहान श्यामकर्ण घोड्यावर बसले, तर ते घोडे ठेंगणे असल्यामुळे त्यांचे पाय जमिनीला लागायला लागले. जणू धरतीमातेला पण त्या श्रीचरणांच्या दर्शनाची ओढ लागली होती. तेव्हा चोळाप्पा आणि श्रीपादांनी समर्थांना विनवले, देवा तुम्ही मेण्यात बसा, पण वजन मात्र फुलासारखे हलके करा. दीर्घ स्वरूप धारण केले तर आमचे काहीही उपाय चालणार नाहीत. तेव्हा महाराज पोट धरून गदगदा हसू लागले. तो कठीण प्रसंग बघून जगदात्मा कळवळले आणि मेण्यात जाऊन बसले. 6 ब्राह्मणांनी मेणा उचलला तर मेणा आणि स्वामींचे दोघांचे वजन फुलासारखे हलके झाले. तिथून ते नागणसूर गावाला आले. कोणालाही त्या चिखलाच्या रस्त्याचा थोडासुद्धा त्रास झाला नाही. नागणसुराहून ते वाडीला आले. तिथे धान्यादी काही मिळेना म्हणून बाजरी भरडून आणली. ती शिजवून सगळ्यांनी खाल्ली. दुसऱ्या दिवशी यतिरायांना विनवले तर ते म्हणाले, घृत शर्करायुक्त पक्वान्ने आज आणि उद्या पोटभर खा. इतक्यात मोगलाईतले केशधारूरचे महारुद्रराव देशपांडे मुला लेकरांसहित तिथे आले. त्यांनी समाराधना केली. 2 दिवसाचे भुकेले हे लोक सुग्रास जेवण जेवून तृप्त झाले. तिथे देवीचे अतिशय उग्र असे स्थळ आहे. तर महाराज म्हणाले, ही देवी लोकांना त्रास देते, आता तिला उशाला घेऊन झोपतो. आणि चोळाप्पासहित महाराज तिथे निद्रिस्त झाले. प्रिय भक्त चोळाप्पाचे भविष्य महाराजांनी आधीच सांगितले होते. त्यामध्ये रात्री चोळाप्पा घाबरा झाला. स्वामींना सांगितले तर महाराजांनी शेवटची दुश्चिन्हे दाखवली.
चोळाप्पाच्या प्रेमाकरता महाराजांना ताप भरला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या मंडळींनी विचार करून देशपांडे केसकरांच्या गाडीतून स्वामींना अक्कलकोटला आणले. इकडे चोळाप्पाने अश्विन शुद्ध नवमीला देह त्यागला. चोळाप्पा स्वामीपदी लीन झाले. चोळाप्पाने जन्मभर स्वामी सेवेत देह झिजवला. त्यांच्या अंतर्बाह्य स्वामी महाराज भरून राहिले होते. कधीही वियोग त्यांना झालाच नाही. चोळाप्पाचा शरीरविधी आटपून मंडळी अक्कलकोटला आली. थोरल्या राजपत्नीने देवाधिदेवांना राजवाड्यात नेऊन उत्तम आसनावर बसवले आणि विनयपूर्वक विनंती केली, आपणास चैन नाही, उदास काय म्हणून झालात? तर स्वामी हळू आवाजात सावकाश म्हणाले, सप्तजन्माचा पितापुत्र संबंध होता आमचा आणि चोळाप्पाचा, तो तुटला, वियोग सहन होत नाही. चोळाप्पा विना आता कुठे धावू, लीला कोणाला दाखवू? भक्तप्रिय श्रीपतींचे ते वाक्य ऐकून राजपत्नी कळवळली, कंठ दाटला. म्हणाली, देवा, सप्तजन्म प्रीतीचा सत्पुरुष चोळाप्पा विदेहगती पावला. आता लवकरच आपणही जाऊ म्हणता, मग आम्हाला टाकून मायबाप कसे जाता? आपल्या दर्शनाशिवाय मी कशी जगू? तेव्हा परमात्मा म्हणाले, तुम्ही पुढे जा, आम्ही पण येतोच मागून. काळजी करू नका. शरीर नाशिवंत आहे, ते त्यागलंच पाहिजे. म्हणून ते विसर्जन करून विदेह कैवल्यात बसावे. असे म्हणून राणीसाहेबांना महाराजांनी ब्रह्मानुभूती दिली. त्यामुळे तृप्त होऊन त्यांनी अश्विन शुद्ध एकादशीला देहविसर्जन करून समर्थ कृपेने विदेह कैवल्यास प्राप्त झाल्या. धन्य धन्य या दोघांच्या पूर्वसुकृताची. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.